सावित्री व्रत. आश्रमातील प्रार्थना झाली. सारे सोबती सभोवती मंडलाकार बसले होते. श्यामच्या मुखचंद्राकडे सगळ्यांचे डोळे लागले होते. तो भातृसंघ म्हणजे एक अपूर्व दृश्य होते. वाळवंटातील झरा अधिकच सुंदर आणि पवित्र वाटतो. अंधारात एक किरणही आशा देतो. सध्याच्या निष्प्रेम काळात मला काय त्याचे, अशा काळात असे प्रेमळ संघ म्हणजे परम आशा होय. त्या भातृसंघातील प्रेमासारखे प्रेम अन्यत्र क्वचितच पाहावयाला सापडले असते. तो आश्रम म्हणजे त्या गावातील जीवनाला, साचीव जीवनाला स्वच्छ ठेवणारा जिवंत आणि पवित्र झराच होय. गावात सर्वत्र शांतता होती. आकाशात शांतता होती. काही बैलांच्या गळ्यातील घंटांचा गोड आवाज दुरून ऐकू येत होता. वारा मात्र स्वस्थ नव्हता. तो त्रिभुवन मंदिराला सारखा प्रदक्षिणा घालत होता. आपली अखंड प्रार्थना गुणगुणत होता. श्यामनं सुरुवात केली. माझ्या आईचं माहेर फार श्रीमंत नव्हतं, तरी सुखी होतं. माहेरी खाण्यापिण्याची ददात नव्हती. माझ्या आईचे माहेर गावातच होते. माझ्या आईचे वडील फार कर्मठ आणि धर्मनिष्ठ होते. माझी आई सर्व भावंडात मोठी होती. माझ्या आईवर तिच्या आईबाबांचे अपार प्रेम होते. माझ्या आईला माहेरी कोणी आवडी म्हणत, कोणी बयो म्हणत. आवडी खरंच लहानपणापासून ती सर्वांना आवडत असे. बयो खरंच ती जगाची बयो होती, आई होती. माहेरची गडी माणसं कानपिणी पुढेही मोठेपणीही जेव्हा माझ्या आईला बयो म्हणून हाक मारीत तेव्हा ती हाक किती गोड वाटे म्हणून सांगू. ती हाक मारण्यात असलेला जिव्हाळा हृदयालाच कळायचा. माझ्या आईला दोन भाऊ आणि एक बहीण होती. माझ्या आईची आई अत्यंत नियमित आणि दक्ष होती. तिच्या घरातील भांडी आरशाप्रमाणे स्वच्छ असत. माझ्या आईचं लग्न लहानपणीच झालं होतं. सासर श्रीमंत होतं. सासरची मंडळी गावात सरदार म्हणून मानली जात. निदान ते तरी स्वतःला तसे समजत. आईच्या अंगावर सोन्या मोत्याचे दागिने होते. पोत, पेट्या, गोटतोडे, सारीवाकी सारं काही होतं. भरल्या घरात भरल्या गोकुळात ती पडली होती. सासरचे तिचे नाव यशोदा ठेवण्यात आले होते. सासरी ती लहानाची मोठी होत होती. कशालाही तोटा नव्हता. चांगले लिहायला, चांगले खायला होते. एकत्र घरात कामही भरपूर असे. उत्साही परिस्थितीत सहानुभूतीच्या वातावरणात काम करायला मनुष्य कंटाळत नाही. उलट चार धंदे करण्यात धन्यता आणि आनंद मानतो. मित्रांनो, माझ्या वडिलांच्या अंगावर ते वयानं सतरा अठरा वर्षाचे झाले नाही तोच सारी जबाबदारी पडली होती. कारण आजोबा थकले होते. वडीलच सारा कारभार पाहू लागले. देवघेव तेच पाहत. आम्ही आमच्या वडिलांना भाऊ म्हणत असू आणि लोक त्यांना भाऊराव म्हणत असायचे.
आजूबाजूच्या खेड्यातील लोक आम्हाला खोत म्हणून संबोधित. खोत म्हणजे काय रे? भिकाने प्रश्न विचारला. sham म्हणाला, खोत म्हणजे गावचा ठरीव शेतसारा वसूल करून सरकारकडे पाठवणारा बिनपगारी दलाल. त्याला काही मिळत नाही का? लेखक रामनं विचारलं. sane guruji, मिळतं तर.
हो हो.
मी सरकारी शेतसाऱ्याच्या जवळजवळ चौथा हिस्सा खोताला फायदा असतो.
भाग एक. प्रारंभ.
पुष्कळ वेळेला गावातील पिकांची आभावणी त्याच्या आईबापांवर अंदाज करतो.
खोत मनुष्याचा मोठेपणा करतो, पिकांचा अवलंबून असतो.
याला पीक धरणे असं म्हणतात.
त्याचे पुढचे बरे वाईट जीवन एखाद्या शेतात पीक चांगलं नसलं तरी चांगलं लावतात.
त्याच्या आईबापांवर अवलंबून असते. त्याच्या बऱ्या वाईटाचा पाया लहानपणीच भरला जात असतो.
लोकांनी वसूल दिला नाही तर सरकारी मदत मिळते आणि मग जप्ती प्रकरण होतात.
पाळण्यात असतानाच आईच्या खांद्यावर खेळत असतानाच पुढील जीवनाच्या विकासाचे बी पेरले जात असते.
ठरल्या वेळी खोतानं शेतसाऱ्याचे हप्ते वसूल आला नसला तरी पदरचेच पैसे देऊन भरलेच पाहिजेत.
मोठेपणा याचा अर्थ जगातील काही व्यक्तींच्या ओठांवर आपले नाव काही काळ नाचणे असा मी करत नाही.
आमच्या वराड नागपुराकडं मालगुजार असतात, तसाच हा प्रकार दिसतो.
हिमालयाच्या दऱ्याखोऱ्यात असे प्रचंड आणि गगनचुंबी वृक्ष असतील की ज्यांची नावं जगाला माहिती नाहीत.
भिका म्हणाला. गोविंदा उत्कंठेने म्हणाला, पुरे रे आता तुमचे, तुम्ही पुढे सांगा.
रानावनातील कानाकोपऱ्यात असे एखादे रमणीय आणि सुगंधी फुल फुललेले असेल की ज्याचा पत्ता कोणालाही लागलेला नाही.
श्यामने पुन्हा गोष्टीला सुरुवात केली. आम्ही वडवली गावाचे खोत होतो. त्या वडवली गावात आमची खूप मोठी बाग होती.
समुद्राच्या पोटात अशी गोल बंद आणि पाणीदार मोती असतील.
धो धो पाणी वाहत असे की ज्याची जगास वार्ता नाही.
दांड बांधून दुरून पाणी आणले होते. ते उंचावरून पोटात ताऱ्यांसारखे तेजस्वी हिरे असतील, परंतु मानव जातीला त्यांचे अद्यापही दर्शन नाही.
पृथ्वीच्या पोटात बागेत केळी, पोफळी, अननस लावले होते. निरनिराळ्या जातीतली फणसाची झाडं होती.
वर अनंत आकाशात असे अनंत तारे असतील की जे पल्लेदार दुर्बिणीतूनही अजून दिसले नाहीयेत.
कापे, बरके, अर्धकापे. तुम्ही कोकणात याल तेव्हा हे सारे प्रकार तुम्हाला दाखवीन मी. ही बाग म्हणजे आमचं वैभव, आमचं भाग्य असं म्हणत.
मोठेपणा याचा अर्थ जगाला माहिती असणे असा मी करत नाही. मी निर्दोष होत आहे, ते आमचे वैभव नसून आमचं पाप होत.
परंतु गड्यांनो, हळूहळू उन्नत होत आहे.
ही ज्याला जाणीव आहे पाप क्षणभर हसतं आणि कायमचं रडत बसतं.
तो मोठाच होत आहे. मोठा होत जाण्याची ही प्रवृत्ती व्यक्तीच्या ठिकाणी आईबापच उत्पन्न करतात.
पाप थोडा वेळ डोकं वर करतं, परंतु कायमचं धुळीत मिळतं. आईबापांकडून मिळालेली ही ईश्वरी देणगी होय.
पापाला तात्पुरता मान, तात्पुरतं स्थान जगात सद्गुण शुक्राच्या ताऱ्याप्रमाणे शांत आणि स्थिर सदैव तळपत राहतात.
मायबापच कळत वा न कळत मुलाला लहान किंवा मोठा करत असतात. खोताने वाटेल त्याला कामाला बोलवावे.
मनुष्य जन्मतो त्याच्यापूर्वीच त्याचं शिक्षण सुरू झालेलं असतं.
बोलवलं तर गेलं पाहिजे, नाहीतर खोताचा रोष व्हावयाचा.
आईच्या पोटात गर्भरूपानं जीव आला, त्याच्यापूर्वीच त्याच्या शिक्षणाची तयारी झालेली असते.
गावातील कष्टाळू बायका माणसांनी वांगी लावावी, मिरच्या कराव्या. गर्भधारणेपूर्वीच आईबापांनी आपापल्या जीवनात जे विचार केले असतील, ज्या भावना हृदयात खेळवल्या असतील, जी कर्म केली असतील, त्या सर्वातून नवबालकाच्या शिक्षणाचीच पुस्तकं तयार झालेली असतात.
कणगरे, करिंदे, रताळी लावावी, भोपळे, कलिंगड यांचे वेल लावावे. परंतु या सर्वांवर खोताची नजर असायची. खरोखर या जगात दुसऱ्याच्या श्रमावर जगणं यासारखं दुसरं पाप नाही.
जगात फक्त आईबापच शिकवतात असं नाही.
दुसऱ्याला राबवून, रात्रंदिवस श्रमवून त्यांना तुच्छ मानून आपण गाद्या गिरद्यांवर लोळावं यासारखा अक्षम्य अपराध नाही.
आजूबाजूचं सारं जग, सारी सजीव निर्जीव सृष्टी शिकवत असते. परंतु या आजूबाजूच्या सृष्टीतून काय शिकावे हे आईबापच शिकवतात.
माझ्या आईच्या अंगाखांद्यावर जे दागिने होते ते कुठून आले?
मुलांच्या शिक्षणात जास्तीत जास्त वाटा आईबापांचा असतो आणि त्यातही आईचा अधिक.
पाणीदार मोत्यांची नथ खेड्यातील गरीब बायकांच्या डोळ्यातील मोत्यांसारख्या मुलांच्या अश्रूंची ती बनलेली होती.
आईच्या पोटातच मुळी जीव राहिला.
त्या गरीब लोकांच्या सोन्यासारख्या मुलांच्या तोंडावरील हास्य आणि अंगावरील बाळसं बाहेर आल्यावरही आईच्या सान्निध्यात त्याचा लहानपणी तरी बहुतेक वेळ जातो.
आईशी एकरूप होऊनच जीव बाहेर पडला. जणू तिचाच होऊन बाहेर आला आणि तजेला हिरावून आणून माझ्या आईला सोन्याचे गोड तोडे करण्यात आले होते. परमेश्वराला हे सत्य माझ्या आईला पटवून द्यायचं होतं.
तो आईजवळच हसतो, आईजवळ रडतो, आईजवळ खातो पितो, आईजवळ खेळतो, खिदळतो, झोपतो, झोपी जातो.
तो माझ्या आईला जाग करणार होता. माझे वडील स्वभावानं दुष्ट होते अशातला भाग नाही, परंतु पूर्वजांची प्रथा त्यांनी चालू ठेवली होती.
आईजवळच त्याची उठबस चालू असते.
म्हणूनच खरी शिक्षण त्यांना अभिमान वाटायचा.
खोताच्या अवास्तव
कुणी ऐकलं तर त्यांना हे वाटे हे कुणबट घालणारी तीच, कुणब्याला कुणबट म्हणावायचे आणि महाराला महारडा म्हणावायचे.
आई देह देते आणि मनही देते. जन्मास आणि ज्ञान देणारी तीच.
अशी ही पद्धत असे म्हणताना आपणच माजलो आहोत, सत्तांध झालो आहोत हे त्यांच्या लक्षातच यायचं नाही.
लहानपणी मुलावर जे परिणाम होतात ते दृढतम असतात. लहानपणी मुलाचं मन रिकामं असतं. भिकाऱ्याला चार दिवसांच्या उपाशाला ज्याप्रमाणे मिळेल तो बरं वाईट घास घेण्याची धडपड करावीशी वाटते.
वडिलांच्या हातात नवीनच कारभार आलेला, तथापि त्यांना फारसा अनुभव आला नव्हता.
त्याप्रमाणे बालकाचे रिकामे मन जे जे आजूबाजूला असेल त्याची निवडा निवड न करता पूर्वजांची ही पापं होतीच.
खोतपणाच्या तोऱ्यात एखाद्या वेळेस वाटेल ते बोलून जात आणि अनेकांची मनं दुखावली जात. आधाशासारखे भराभरा त्याचा संग्रह करत असते.
पाप किंवा पुण्य काही मरत जगात काही फुकट जात नाही.
अगदी लहान दोन चार महिन्यांच्या मुलाला जर बाहेर अंगणात ठेवले तर आजूबाजूच्या हिरव्या हिरव्या झाडामाडांचा त्याच्या मनावर, त्याच्या शरीरावर इतका परिणाम होतो की त्याच्या मनासही रंग येतो असं बायका म्हणतात.
जे पेराल ते पिकेल, जे लावाल ते पोफावेल, घडेल. एकदा काय झालं की औसेची रात्र होती. भाऊ वडवलीस गेले होते. सकाळी आठ वाजता ते त्या गावी जाऊन पोहोचले.
याचा अर्थ एवढाच की लहानपणी मन फारच संस्कारक्षम असतं.
आज गावाला जाऊ नका आज आवस आहे वगैरे घरातले मंडळींनी त्यांना सांगितलं.
मातीसारखं मेणासारखं ते असतं. द्यावा तो आकार त्याला मिळेल.
परंतु भाऊ म्हणाले, कसली आवस आणि कसला शनिवार, जे व्हायचं ते होणारच.
आईनं तेलकट खाल्लं तर मुलाला खोकला होईल. आईनं उसाचा रस, आंब्याचा रस खाल्ला तर मुलाला थंडी होईल.
प्रत्येक दिवस पवित्रच आहे, प्रत्येक दिवस देवाच्या घरूनच येतो.
त्याप्रमाणेच आईनं मुलादेखत आदळापट केली, भांडण तंटे केले तर मुलाच्या मनास खोकला होईल आणि ते घरी परत जाण्यास निघाले.
ते वडवलीस गेले. दिवसभर राहिले तिन्ही सांजा झाल्या परंतु ही गोष्ट आया विसरतात.
घरोब्याच्या एका म्हातारबाईंनी सांगितलं, चालणं, हसणं,
आईचं बोलणं,
भाऊदा, तिन्ही सांजा म्हणजे दैत्याची येळ.
सवरणं, मुलाच्या आसमंतात होणाऱ्या आईच्या सर्व क्रिया म्हणजे मुलाच्या मनाचे, बुद्धीचे, हृदयाचे दूध होय.
या येळेस जाऊ नका. त्यातून औसेची काळरात हाय. बाहेर अंधार पडल. तुम्ही नाल्याजवळ जाल तोच अंधार होईल.
मुलाला दूध पाजताना आईचे डोळे मत्सरानं लाल झालेले असतील तर मुलाचं मनही रागीट होईल.
इथंच वस्तीला राहा. कोंबड्याला उठून थंड येळेस जा की.
अशा प्रकारे मुलाचे शिक्षण हे मातेवर, पित्यावर, आप्तेष्टांवर, सभोवतालच्या सर्व सजीव निर्जीव सृष्टीवर अवलंबून आहे.
भाऊंनी ते ऐकलं नाही. म्हातारीला म्हणाले, अगं ए म्हातारे, पायाखालची वाट झाली रात्र म्हणून काय झालं? मी झपाझप जाईन, दूध काढतात तो घरी पोचेल.
मुलांच्या समीप फार जपून वागावे, वातावरण स्वच्छ राखावे.
भाऊ निघाले. बरोबर गडी होता.
सूर्यचंद्रांना माहिती असो वा नसो त्यांच्या किरणांनी कमळं फुलतात, ही गोष्ट खरी.
त्या म्हातारीचा शब्द जाऊ नका सांगत होता. फळणारी पाप चल राहू नको म्हणत होती.
आई बापांना आणि इतर लोकांना माहिती असो वा नसो त्यांच्या कृत्यांनी मुलांच्या जीवन कळ्या फुलत असतात, हे खरे.
गावातील लोकांनी निरोप दिला. एक जण भेसूर हसला. काहींनी एकमेकांकडे पाहिलं. भाऊ आणि गडी निघाले.
सूर्यचंद्रांच्या किरणांप्रमाणेच मनुष्याचे मनुष्याचे व्यवहार, आईबापांची कृत्य स्वच्छ, सतेज आणि तमोहीन अशी असतील तर मुलांची मनं कमळांप्रमाणेच रसपूर्ण, सुगंधी, रमणीय आणि पवित्र अशी फुलतील.
अंधार पडू लागला. परमेश्वराचे, संतांचे आणि सतीचे अश्रू चमकू लागले. वडवली गावापासून दीड कोसावर एक पर्या होता. पावसाळ्यात त्याला उतार होत नसे. तो पर्या खोल दरीतून वाहत होता. त्याच्या आजूबाजूला किर्र झाडी होती. त्या झाडीत वाघ सुद्धा असायचे.
नाहीतर ती किडींनी खाल्लेली, रोगट, फिकट, रंगहीन, पावित्र्यहीन अशी होतील.
तिथून दिवसाढवळ्या सुद्धा जायला नवशिक्यास भय वाटायचं. परंतु भाऊ निर्भयपणे जात होते. त्यांना भीती माहीत नव्हती.
मुलांचं जीवन बिघडवणे यासारखे पाप नाही.
भूत खेत, जीव जीवाणू कसलंच भय त्यांना वाटायचं नाही.
स्वच्छ झऱ्याचे पाणी घाण करणे यासारखे पाप नाही.
भाऊ दरीजवळ आले. एकदम शीळ वाजली.
मुलांजवळ राहणाऱ्यांनी ही गोष्ट सदैव लक्षात ठेवावी.
भाऊ जरा चपापले. पाप हे भित्रे असते.
वशिष्ठ ऋषी वेदामध्ये वरुण देवाला म्हणतात, हे वरुण देवा, माझ्या हातून जर काही वाईट झाले असेल तर त्याबद्दल माझ्या वडील मंडळींना जबाबदार धर.
झुडपातून अंगाला काव फासलेले मांग बाहेर पडले. भाऊरावांच्या पाठीत सोट्या बसला आणि त्यासरशी ते मटकन खाली बसले. झटकन गडी पळत गेला. भाऊंना खाली पाडण्यात आले.
अस्ति ज्या जान कनीय सोपारे.
मांगाच्या हातातील सुरे चमकत होते. भाऊंच्या छातीवर मांग बसला.
कनिष्ठाच्या जवळ ज्येष्ठ असतो.
चरचर मान चिरायची ती वेळ.
या ज्येष्ठाने आपली जोखीम ओळखून वागलं पाहिजे.
करवंदीच्या जाळीत रातकिडे ओरडत होते.
आई बापांनी, शेजाऱ्यांनी, गुरुजींनी, सर्वांनी लहान मुलांचा विकास सदैव डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या जवळ वागावे.
शेजारच्या भवनातून एक भुजंग फुतकार करत सणकन निघून गेला. मांगाचं तिकडं लक्ष नव्हतं. इतक्यात एका म्हातारीने ओरड केली.
श्यामला त्याच्या भाग्यानं थोर माता मिळाली होती.
अरे बामणाला मारलं, खोताला
दररोज तो आपल्या आईला मनात धन्यवाद देत असे.
ते मांगही जरा घाबरले. भाऊ त्या मांगांना म्हणाले, नका रे मारू, नका मारू, मी तुमचे काय केले?
कधी कधी चार अश्रूंनी तिचे तर्पण करत असे.
सोडा मला, सोडा.
आश्रमातील मित्र त्याची जीवनकथा पुष्कळ वेळा विचारीत, परंतु sham सांगत नसे.
ही अंगठी, ही सल्ले जोडी, हे शंभर रुपये घ्या, सोडा मला.
आश्रमातील इतर सारे सवंगडी आपल्या जीवनातील नानाविध बरे वाईट अनुभव परस्परांना सांगत असत.
दीनवाणेपणानं ते त्या मांगांना विनवत होते. म्हातारीच्या ओरडण्यानं कुणीतरी येत आहे असं दिसलं. कोणाची तरी चाहूल लागली.
आपल्या सोबत्यांच्या जीवनकथा ऐकताना कधी कधी एकाएकी श्यामचे डोळे भरून येत असत.
मांगांनी त्या अंगठ्या, ती सल्ले जोडी, ते शंभर रुपये घेतले आणि त्यांनी पोबारा केला. ते मांग काही खुनी नव्हते, या कामात मुरलेले नव्हते, पण दारिद्र्यामुळं हे घोर कर्म करायला ते प्रवृत्त झाले होते.
त्यावेळी स्वतःच्या जीवनातील तसल्याच स्मृती त्याला येत असत. sham, तू सर्वांचं ऐकून घेतोस, पण स्वतःच मात्र का रे कधीच नाही सांगत, असे त्याचे मित्र पुष्कळदा त्याला म्हणत.
त्या क्रूर कर्माच्या मुळाशी ही दया होती, प्रेम होतं. स्वतःच्या मुलाबाळांच्या प्रेमानं त्यांची खाखा दूर व्हावी म्हणून ते मांग तो खून करू पाहत होते.
एके दिवशी असाच आग्रह चालला होता. sham भरल्या आवाजानं म्हणाला, माझ्या स्वतःच्या पूर्वजीवनाची स्मृती करणं मला फार शोकदायक वाटतं, कारण गतायुष्यातील चांगल्या वाईटाबरोबर वाईट आठवतं, पुण्याबरोबर पापही आठवतं.
कुणी म्हणतात की जगात कलह, स्पर्धा हेच सत्य आहे, परंतु त्या कलहाच्या मुळाशी, या धडपडीच्या मुळाशीही प्रेम आहे. ते प्रेम संकुचित आहे एवढंच. सृष्टीचे अंतिम स्वरूप प्रेम आहे, युद्ध नाही, सहकार्य आहे, द्वेष किंवा मत्सर नाही.
मी माझ्या एकेका दुर्गुणाला खोल खड्डे खणून गाडून टाकतोय.
असो, भाऊंच्या बरोबरचा गडी जो पळत सुटला तो थेट आमच्या पालगड गावी गेला.
ती पिशाच्च पुन्हा वर उठून माझ्या मानगुटीस बसू नये म्हणून माझी ही धडपड आहे.
त्यानं घाबऱ्या घाबऱ्या आमच्या घरी जाऊन सारी हकीकत सांगितली. आमच्या घरातील आणि गावातील पुरुष मंडळी लगेच चालून गेली.
जीवन निर्दोष आणि निर्मळ व्हावं ही माझी तळमळ, हेच माझं ध्येय, हेच माझं स्वप्न.
पालगडला पोलीस ठाणे होते, तिथे वर्दी देण्यात आली. घरात बातमी येताच आकांत झाला.
कशाला मागची सारी आठवण मला करायला लावता?
साऱ्यांच्या तोंडचं पाणी पळालं. घरात दिवे लागले होते, परंतु सगळ्यांची तोंड काळवंडली होती.
केव्हा होईल जीवन माझे निर्मळ ताऱ्यापरी, हुरहुर हीच एक अंतरी.
कसलं खाणं आणि कसलं पिणं. तिथं तर प्राणाशी प्रसंग होता.
परंतु आम्हाला तुमच्या चांगल्याच गोष्टी सांगा.
त्यावेळेस आम्ही कोणीच झालो नव्हतो.
चांगल्या गोष्टींचं चिंतन केल्यानं मनुष्य चांगला होत जातो असंच तुम्ही नेहमी म्हणता ना?
आईला समजू लागलं होतं. बायकांना लवकर समजू लागतं. माझी आई ती सारी katha आम्हाला सांगे.
लहान गोविंदा म्हणाला.
आई देवाजवळ गेली.
परंतु आपण चांगलंच आठवलं की ते सांगितलं तर आपण निर्दोष आहोत असा अहंकारही जडायचा ना?
निर्वाणीचा तोच एक सखा. देवाजवळ जाऊन आईनं पदर पसरला. ती म्हणाली,
देवा नारायणा, तुला माझी चिंता, तुलाच सारी काळजी.
भिका म्हणाला. sham गंभीर होऊन म्हणाला, मनुष्याला स्वतःचं अधःपतन सांगावयास जशी लाज वाटते, त्याचप्रमाणे आपण कसे चढलो आणि चढत आहोत हे सांगायलाही लाज वाटते.
आई जगदंबे, तुझी मी मुलगी, मला पदरात घे. माझं कुंकू राख ग बाई, माझे चुडे अभंग ठेव, माझं सौभाग्य नको.
आत्मप्रौढीचा शब्दही माझ्या तोंडून बाहेर न येवो अशी देवाला माझी प्रार्थना असते.
आई, आई, त्यावर कुऱ्हाड पडू देऊ नको ग.
नारायण जरा हसतच म्हणाला, <laughs> मी निरहंकारी आहे, याचाच एखादा वेळेस अहंकार व्हायचा.
मी काय करू, कोणतं व्रत करू? देवा, माझी करुणा येऊ दे तुला.
मी आत्मप्रौढी सांगत नाही असं म्हणण्यातच आत्मप्रौढी येऊन जावयाची.
तू करुणेचा सागर, येऊ देत हो घरी सुखरूप, पाहीन त्यांना डोळे भरून.
sham म्हणाला, या जगात जपावे तेवढे थोडेच, ठाई ठाई मोहक मोह आहेत, कोसळावयास कडे आहेत, शक्यतोवर जपावे, यत्न करावे, प्रामाणिकपणे झटावे, आत्मवंचना करू नये.
तुझ्या आशीर्वादानं नांदू सुखानं जन्मभर. मला दुसरं काही नको. नकोत हे दागिने, नकोत ती मोठी वस्त्र. कशाला मेली ती खोती? नको मला, काही नको. पती हाच माझा दागिना, तेवढा दे रे देवा.
अहंकाराचे रूप फार सूक्ष्म असते, सदैव सावध राहिले पाहिजे.
असं म्हणून आई नऊ लागली, रडू लागली.
श्यामचा प्रेमळ मित्र राम म्हणाला, आपण काय एकमेकांना परके आहोत?
आईनं देवाला आळवलं, प्रार्थिलं, परंतु नुसती प्रार्थना काय कामाची?
तू आणि आम्ही अद्यापही एकरूप नाही का झालो?
प्रत्येक गोष्टीत त्याग पाहिजे, व्रत पाहिजे.
आपल्या आश्रमात आता खाजगी असं काहीच नाही.
माझ्या आईनं या रात्री सावित्रीचं व्रत घेतलं.
आपण एक, जे आहे ते सर्वांच्या मालकीचे.
मित्रांनो, जीवनाच्या कठीण प्रसंगी धीर द्यायला भारताच्या इतिहासात कितीतरी दिव्य स्त्री पुरुष रत्ने आहेत.
तू आपली अनुभव संपत्ती का बरं चोरून ठेवतोस? तुझ्याजवळ वादविवाद आम्हाला करायचा नाही.
राम आहे, हरिश्चंद्र आहे, सीता आहे, सावित्री आहे.
आम्हाला सांगण्यात कसली आहे प्रौढी, कसला आहे गर्व? तुझ्या जीवनात ही माधुरी, ही सरलता, ही कोमलता, हे प्रेम, हे गोड हसणे, ही सेवावृत्ती, ही निरहंकारिता, कोणतंही काम करण्यास लाज न वाटण्याची वृत्ती, हे सारे कोठून आले ते सांग.
तुम्ही इतिहासात लिहा किंवा लिहू नका, सावित्री अमर आहे. स्त्रियांना सदैव ती धीर देई, मृत्यूशी झगडण्याचं धैर्य देई. मनुष्याचा पवित्र आणि निर्मळ निश्चय मरणाजवळ झगडण्यासही बळ देत असतो. माझ्या आईचं सौभाग्य आलं, भाऊ घरी आले.
आम्ही आजाऱ्याची शुश्रूषा करतो, तूही करतोस, परंतु तू आजाऱ्याची आई होतोस.
त्या वर्षापासून आई सावित्रीचं व्रत करी.
आम्हाला का होता येत नाही?
दरवर्षी ज्येष्ठी पुनव येण्याच्या आधी दोन दिवस ती उपासास सुरुवात करी.
तू आपल्या नुसत्या गोड हसण्यानं दुसऱ्याला आपलासा करतोस, परंतु त्याच्याजवळ चार चार तास बसून बोलूनही त्याचं मन आम्हाला ओढून का घेता येत नाही?
घेतलेलं व्रत कधीही सोडता येत नाही. या व्रतात वटपूजा करायची असते. आकाशाला कवटाळू पाहणाऱ्या चिरंजीव अक्षय वटाची पूजा करून अक्षय सौभाग्य मिळवायचं.
सांग, सांग, ही जादू कोठून पैदा केलीस? सांग, तुझ्या जीवनात हा सुगंध कोणी मिसळला?
वटवृक्षाप्रमाणे कुळ वाढो, ते जगाला छाया देवो, आधार देवो.
ही कस्तुरी कोणी ओतली? श्याम, वऱ्हाडातील एक दंतकथा तुला माहितीये का?
वटवृक्ष उंच वर जाऊन जणू स्वशरीराने देवाच्या पायाला स्पर्श करतो.
एकदा वऱ्हाडात एका श्रीमंत व्यापाऱ्याचं टोलेजंग घर बांधलं जात होतं.
त्याप्रमाणे कुळालाही वर जाण्याची, उन्नत होण्याची सदैव इच्छा असो.
त्यावेळेस एक नेपाळी कस्तुरी विक्या तिथे कस्तुरी विकायला आला.
वटवृक्षास अनेक पारंब्या आणि तणावे फुटतात.
श्रीमंत व्यापाऱ्यानं त्या कस्तुरी विक्याला भाव विचारला.
त्याप्रमाणेच कुळविस्तार होवो आणि कुळाला बळकटी येवो.
तो कस्तुरी विक्या तिरस्कारानं म्हणाला, तुम्ही दक्षिणेतील गरीब लोक काय घेणार कस्तुरी?
या आणि अशाच शेकडो भावना या वटपूजेने कळत न कळत बायकांच्या जीवनात येत असतील.
पुण्याला जाऊन काही खपली तर पाहावयाचे. त्या श्रीमंत व्यापाऱ्याला राग आला.
सावित्री व्रताचे दिवस जवळ येत चालले म्हणजे माझी आई गंभीर होत असे.
तो म्हणाला, तुझी सारी कस्तुरी मोज, त्या मातीच्या गाऱ्यात मिसळून देतो.
मी त्यासंबंधीचीच एक आठवण सांगणार आहे.
कस्तुरीच्या भिंती दक्षिणेतील लोक बांधतात असे उत्तरेस जाऊन सांग.
आत्तापर्यंतची ही प्रस्तावनाच होती.
त्या व्यापाऱ्यानं सारी कस्तुरी खरेदी केली आणि गाऱ्यात मिसळून दिली.
त्यावेळेस मी आठ नऊ वर्षाचा असेन. सावित्री व्रताला आरंभ होणार होता.
वऱ्हाडातील त्या घराच्या भिंतींना अजून कस्तुरीचा वास येतो असं सांगतात.
माझी आई हिवतापाने आजारी होती. हिवताप सारखा तिच्या पाठीस लागला होता.
श्याम, तुझ्या जीवनाच्या भिंती जेव्हा बांधल्या जात होत्या त्यावेळेस कोणी रे तिथे कस्तुरी ओतली?
या व्रतात तीन दिवस वडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या असतात. आईला जरा चाललं तरी घेरी येत होती.
आमच्या जीवनाला ना वास, ना रूप, ना गंध.
आईनं
तुझ्या जीवनाला हा वास कोठून आला?
श्याम,
अशी हाक मारली.
हा रंग कोणी दिला सांग.
मी आईजवळ गेलो आणि विचारलं, काय आई, काय होतंय, पाय चेपू का?
श्यामच्यानं आता राहावे ना. तो गंभीरपणे आणि गहिवाराने म्हणाला,
आई म्हणाली.
पाय नको रे चेपायला.
माझ्या आईचं हे देणं आहे गाड्यांनो.
मेले रोज चेपायचे तरी किती?
माझ्यात जे काही चांगलं आहे ते माझ्या आईचं आहे.
तू सुद्धा कंटाळला असशील हो, पण मी तरी काय करू रे?
आई माझा गुरु, आई माझी कल्पतरू.
आईचे ते करुण शब्द ऐकून मला वाईट वाटलं.
तिनं मला काय काय तरी दिले, तिनं मला काय नाही दिले, सारे काही दिले.
मी रडू लागलो. आई पुन्हा म्हणाली,
श्याम, तू दिवसभर काम करून दमतोस हो, पण उद्यापासून तुला आणखीन एक काम तीन दिवस करायला सांगणार आहे.
प्रेमळपणे बघावयास, प्रेमळपणे बोलावयास तिनेच मला शिकवले. मनुष्यावर नव्हे तर गाई गुरांवर, फुलपाखरांवर, झाडामाडांवर प्रेम करायला
करशील ना तू बाळा?
कोणतं काम?
तिनेच शिकवले.
आई, मी कधीतरी नाही म्हटलं आहे का?
अत्यंत कष्ट होत असतानाही तोंडातून ब्र न काढता शक्यतो आपले काम
मी तिला म्हटलं. आई गहीवरून म्हणाली,
नाही रे, तू कधी सुद्धा नाही म्हणत नाहीस.
उत्कृष्टपणे करत राहणे हे मला तिनेच शिकवले.
कोंड्याचा मांडा करून कसा खावा आणि दारिद्र्यातही स्वत्व आणि सत्व न गमवता कसे राहावे हे तिनेच मला शिकवले.
हे बघ, उद्यापासून वटसावित्रीचं व्रत सुरू होईल. मला वडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालता येणार नाहीत. मला भोवळ येईल.
आईने जे शिकवले त्याचा परार्धाशही माझ्या जीवनात मला प्रकट करता आला नाही.
कशी तरी पारावर तुझा हात धरून जाईन, पूजा करेन, तीन प्रदक्षिणा घालेन.
अजून माझ्या मनोभूमीत बीज फुगत आहे, त्यातून भरदार जोमदार अंकुर
बाकीच्या प्रदक्षिणा तू घाल हो बाळ.
असं म्हणून आईनं माझा हात आपल्या हातात घेतला.
केव्हा बाहेर येईल तो येवो. माझ्या आईनं जीवनात अत्तर ओतले.
प्रेमळ आणि करुण अशा दृष्टीनं तिनं माझ्याकडं पाहिलं.
मी मनात म्हणत असतो,
आई, माझ्या ग प्रदक्षिणा कशा चालतील?
मदतरंगी करुनी निवास सुवास देई मम जीवनास.
मी विचारलं.
चालतील हो बाळा.
तीच वास देणारी, रंग देणारी, नि खरोखर कोणी नाही.
देवाला डोळे आहेत. देव काही मेला नाही. त्याला सारं समजतं, कळतं.
सार तिचं, त्या थोर माऊलीचं, सारी माझी आई, आई, आई.
तू म्हणजे मीच नाही का रे? अरे तू माझ्या पोटचा गोळा आहेस, माझाच जणू भाग, माझेच तू रूप.
असं म्हणता म्हणता श्यामला गहिवरून आलं. त्याच्या डोळ्यातून घळाघळा अश्रुधारा गळू लागल्या.
तू प्रदक्षिणा घालशील त्या माझ्याच होतील हो.
भावनांनी त्याचे ओठ, त्याचे हात, हाताची बोटं थरथरू लागली.
मी दुबळी, आजारी आहे, हे देवाला माहिती आहे.
थोडा वेळ सारे शांत होते.
आई म्हणाली,
ताऱ्यांची थोर शांती येथे पसरली होती.
पण मला बायका हसतील, मी नाही जाणार वडावर.
नंतर भावनापूर थोडा ओसरला आणि श्याम म्हणाला, गड्यांनो, माझे असे काही सांगण्यासारखे नाही, परंतु माझी आई कशी होती ते मी तुम्हाला सांगेन.
शाळेत जाणारी मुलं मला बघतील आणि शाळेत आहारे बायको असं म्हणून माझी फजिती करतील. मला लाज वाटते, मी नाही जाणार.
आईचे गुणगान करून हे ओठ पवित्र करेन.
शिवाय शाळा बुडेल, मास्तर रागावतील.
आईच्या आठवतील त्या त्या गोष्टी सांगेन.
अशा अनेक सबबी मी सांगू लागलो.
तिच्या स्मृती आळवीन.
आईची म्लान मुद्रा खिन्न झाली.
रोज रात्री एक एक प्रसंग मी सांगत जाईन.
ती म्हणाली,
श्याम, आईचं काम करावयास कसली रे लाज?
चालेल का? हो हो, चालेल चालेल, सगळेजण म्हणाले.
हे देवाचं काम.
राम म्हणाला, देवाला मागितला एक डोळा, देवानं दिले दोन.
ते करत असताना तुला कोणी हसलं तर तेच वेडे ठरतील.
गोविंदा म्हणाला, रोजच सुधारस प्यावयास मिळणार, रोजच पावनगंगेत डुंबावयास मिळणार.
देवाचं काम करावयास लाजू नये. पाप करावयास माणसानं लाजावं. श्याम, त्या दिवशी चुलीमागचा खोबऱ्याचा तुकडा तू घेऊन खाल्लास. मी बघितलं, पण बोलले नाही. जाऊ दे, मुलाची जाते. परंतु त्यावेळेस तुला लाज नाही वाटली? आणि आता देवाचं काम करावयास तुला लाज वाटते का रे? मग तो भक्ती विजय कशाला वाचतोस? तो पांडव प्रताप कशाला वाचतोस? तुझा आवडता श्रीकृष्ण घोडे हाकी, धर्माघरची उष्टी काढी, काम करावयास, प्रदक्षिणा घालावयास तुला लाज वाटते का? नसलास जाणार तर मी जाईन हो. येऊन जाऊन काय होईल? मी भोवळ येऊन पडेन, मरेन तर सुटेन हो एकदाची, देवाजवळ तरी जाईन. परंतु श्याम, तुमच्यासाठीच जगते रे.
असं म्हणून आईनं डोळ्यांना पदर लावला. आईचे शब्द माझ्या मनात खोल गेले. माझे हृदय विरघळले, पाझरले, पावन झाले.
देवाचे काम करावयास लाजू नको, पाप करण्याची लाज धर. थोर शब्द. आजही ते शब्द मला आठवत आहेत. आजकाल या शब्दांची किती जरुरी आहे. देवाच्या कामाची, देशाच्या कामाची, भारत मातेच्या कामाची आम्हाला लाज वाटते, परंतु वाईट पुस्तके वाचण्याची, वाईट सिनेमा पाहण्याची, तपकीर ओढण्याची, विडी सिगरेट ओढण्याची, सुपारी खाण्याची, चैन करण्याची लाज वाटत नाही. पुण्यकर्म, सत्कर्म करण्याची लाज वाटू लागलीये आणि असत्यकर्म करण्याची प्रौढी संस्कृतीत येऊन राहिलीये. फार वाईट आहे ही स्थिती. मी आईच्या पाया पडलो. म्हणालो, आई जाईन हो मी. कोणी मला हसो किंवा कोणी काही म्हणो, मी जाईन. पुंडलिक आईबापाची सेवा करून मोठा झाला, देवाला बांधून आणता झाला. तुझे काम करून मला तुझा आणि देवाचा लाडका होऊ देत. शाळेत मास्तर रागावले, त्यांनी मारले तरी चालेल. आई, तुला माझा राग आला होय? तुला वाईट वाटले? असे मी केविलवाणे विचारले.
नाही हो बाळा, मी तुझ्यावर कशी रागवेन? मला तुझ्यावर रागवता येत नाही हो sham.
आई म्हणाली, गड्यांनो, मी घरी असलो आणि वटसावित्री जर आली असती तर वडाला प्रदक्षिणा घालण्यास मी नेहमी जात असे. माझ्या आईचे त्या दिवशीचे शब्द मी कधीच विसरणार नाही. पाप करताना लाज वाटू दे, चांगलं करताना लाज नको.